अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांची महिमा संपूर्ण विश्वात पसरलेली आहे. त्यांच्या चमत्कारांबद्दल आणि भक्तांवर केलेल्या कृपादृष्टीबद्दल असंख्य कथा प्रचलित आहेत. अशाच एका भक्ताच्या जीवनातील सत्य घटनेवर आधारित ही कथा आहे. रामभाऊ एक अत्यंत श्रद्धावान भक्त होता. तो दररोज श्री स्वामी समर्थांची उपासना करत असे आणि त्यांच्या कृपेनेच त्याचे आयुष्य सुरळीत चालले होते. त्याची एक सवय होती, रोज पहाटे उठून स्वामी महाराजांचे नामस्मरण करणे आणि नंतर गावाबाहेरील खंडोबाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणे. एके दिवशी रामभाऊच्या आयुष्यात एक कठीण प्रसंग आला. त्याच्या घरच्या परिस्थितीवर मोठे संकट कोसळले. नोकरी गेली, घरात पैसा नव्हता आणि कुटुंब उपाशी राहू लागले. त्याने अनेक ठिकाणी प्रयत्न केले, पण कोठेच यश मिळाले नाही. शेवटी त्याने संपूर्ण विश्वासाने श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना केली, महाराज, आता फक्त तुम्हीच मला मार्ग दाखवू शकता. त्या रात्री रामभाऊला स्वप्न पडले. स्वप्नात त्याला एक तेजस्वी स्वरूप दिसले. डोक्यावर टोपी, हातात खड्ग आणि केसात बंधलेली कवडशी. त्याच्या अंगावर भंडायाचा सुगंध दरवळत होता. तो काही बोलत नव्हता, पण रामभाऊच्या हृदयात एक अद्भुत शांती आणि समाधान पसरले. अचानक स्वप्नातल्या त्या तेजस्वी रूपाने सांगितले, उद्याच्या पहाटे खंडोबाच्या मंदिरात ये, तुझ्या संकटाचा अंत होईल. रामभाऊ दचकून उठला आणि विचार करू लागला, ही स्वामींचीच लीला आहे. त्याने ठरवले की तो नक्कीच मंदिरात जाईल. सकाळ झाली. तो नेहमीप्रमाणे खंडोबाच्या मंदिरात गेला. मंदिरात शांतता होती. फक्त घंटांची मंद झंकार आणि धुपाचा सुवास दरवळत होता. तो भक्तिभावाने नतमस्तक झाला. तेवढ्यात त्याला भास झाला की खंडोबाच्या मूर्तीतूनच एक तेजस्वी रूप प्रकट झाले. डोक्यावर टोपी, अंगावर भगवा वेश आणि हातात दंड धरणारे त्या रूपाने मंदस्मित केले. रामभाऊने पटकन ओळखले, हे श्री स्वामी समर्थ महाराज होते. तेच रूप, तेच तेज आणि तीच करुणामय दृष्टी. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तो त्या तेजस्वी रूपापुढे लोटांगण घालू लागला. तेवढ्यात एक भक्त मंदिरात आला आणि त्याने रामभाऊच्या हातावर काही ठेवले. ते होते सोन्याचे काही नाणे. तो भक्त म्हणाला, स्वामी महाराजांनी स्वप्नात सांगितले होते की हे तुझ्याच हाती द्यायचे, तुझ्या अडचणी दूर होतील. रामभाऊला समजले की स्वामींनी खंडोबाच्या रूपात येऊनच त्याचा संसार सावरला होता. त्याने दोन्ही हात जोडून श्री स्वामी समर्थ असा जयघोष केला आणि समाधानाने आपल्या घरी निघून गेला. त्याच्या जीवनातील संकटे संपली आणि पुन्हा एकदा त्याच्या घरात आनंद नांदू लागला. हीच श्री स्वामी समर्थांची लीला. ते भक्तांच्या संकटात सदैव मदतीसाठी येतात, कधी स्वतःच्या रूपात तर कधी भक्ताच्या श्रद्धेनुसार वेगळ्या रूपात.
म्हणूनच म्हणतात, जिथे भक्ती तिथे भगवंत. श्री स्वामी समर्थ महाराज की.